जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
gadchiroli जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यातून ही बातमी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट कार्यकर्त्यांचा आढावा बैठक पार पडली. या बैठकीत मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी आमदार डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत पक्षात प्रवेश केला. सिरोंचा येथे झालेल्या या बैठकीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांनी आमदार डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांच्यापुढे आपले अर्ज सादर केले. कार्यक्रमात माजी पंचायत समिती सदस्य हर्षवर्धन बाबा आत्राम यांच्या नेतृत्वाखाली असरल्ली क्षेत्रात शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटमध्ये प्रवेश केला आहे. तर बानया जगनम आणि धर्मराज बडालकोंडा यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या दुसऱ्या सभेतही मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते पक्षात दाखल झाले. यावेळी आमचे प्रतिनिधी सुरेश तिंपट्टीवार यांनी धर्मराव बाबा आत्राम यांची प्रतिक्रिया घेतली. ती प्रतिक्रिया आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहूया.
सर, यंदा जिल्हा परिषद आणि पंचायत निवडणूक आल्या सर, तर त्यावर आपलं तो प्रकाश टाका. आपल्या पार्टीकडून काय कसं?
नाही, आमचा तर असं आहे की 51 जागा लढायचं असं आमचं तयारी आहे, परंतु जिल्हा परिषदमध्ये युती झाला पाहिजे असं प्रकारचं आव्हान मी वडसा देसाईगंजमध्ये जे सभा झाली होती त्या सभेमध्ये मी बोललेलो आहोत आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही आजसुद्धा युती करायला तयार आहोत. युती झाला तर चांगलं आहे न, युती ज्या ज्या जागेवर युती होईल त्या जागेवर युती म्हणून लढू आणि जिथे युती होत नसेल तर मैत्रीपूर्ण लढू. परंतु आमचा एकच आहे की दुसरा कोणी तिथे बसता कामा नये. आपल्याला नगर परिषदमध्ये महायुतीचाच अध्यक्ष बसला पाहिजे आणि जिल्हा परिषदमध्ये सुद्धा महायुतीचाच अध्यक्ष बसला पाहिजे, हे आमचा भावना आहे.
या दोन टप्प्यातील प्रवेशामुळे सिरोंचा तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नवसंजीवनी मिळाली असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. सिरोंचा तालुक्यातून आमचे प्रतिनिधी सुरेश तिंपट्टीवार यांचा हा स्पेशल रिपोर्ट.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.